नाशिकच्या जागेवर आज भुजबळांनी माघार घेतली. काल अशीच वेळ किरण सामंत यांच्यावर आली होती. किरण सामंतांनी पत्रकार परिषद घेऊन काल आपण उमेदवारीचा दावा मागं घेत असल्याचं सांगितलं होतं. त्यावेळी देखील अमित शहांच्या हस्तक्षेपामुळे आपण माघार घेत असल्याचं सामंत यांनी सांगितलं होतं. आज मात्र भुजबळांनी वेगळ्या गोष्टी सांगितल्या. नाशिकच्या जागेवरून गेल्या तीन आठवड्यात काय काय घडलं हे त्यांनी स्पष्ट करत जागा वाटपाचा तिढा सोडवण्यास उशीर होत असल्याच्या कारणावरून आपण माघार घेत असल्याचं स्पष्ट केलं. आता हे कारण भाजप आणि एकनाथ शिंदेच्या युतीला अडचणीत आणणार आहेच, शिवाय संपूर्ण महायुतीत जागा वाटपावरून असणारी धुसफूस बाहेर काढणारं देखील आहे. असो, तर भुजबळांनी आज नाशिकच्या जागेवरून माघार घेतली खरी, पण हे करत असताना कशी कशा प्रकारे एकनाथ शिंदेच्या अडचणीत वाढ केली आणि महायुतीत वाद पेटवून दिली हे समजून घेऊ. नमस्कार, मी चिन्मय आणि आपण पाहताय बोलभिडू. भुजबळांनी नाशिकच्या जागेवरून माघार घेत असताना काय काय घडलं हे विस्तारानं सांगितलं. अगदी थोडक्यात सांगायचं तर ते म्हणाले की होळीच्या दिवशी मला देवगिरी बंगल्यावर बोलवण्यात आलं. तिथे प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे आणि अजित पवार होते. त्यांनी सांगितलं की जागा वाटपावरून दिल्लीत अमित शहांसोबत बैठक होती. या बैठकीत ठरल्याप्रमाणे आपण नाशिकची जागा लढवत आहोत. दिल्लीच्या बैठकीत नेमकं काय घडलं हे सांगताना भुजबळ म्हणाले की अजित पवारांनी आमदार आमचे असल्याने नाशिकची जागा आम्हाला हवी असल्याचं सांगितलं. यावर अमित शहांनी तिथून तुमचे कोण उमेदवार असतील अशी विचारणा केल्यानंतर इथून समीर भुजबळ निवडणूक लढवतील असं अजित पवारांनी सुचवलं. मात्र अमित शहांनी स्वतःहून इथून छगन भुजबळांनी निवडणूक लढवावी असं सांगितलं. हाच निरोप भुजबळांना देवगिरी बंगल्यावर बोलवून देण्यात आला. तेव्हा भुजबळांनी दोन दिवसात कन्फर्मेशन देतो असं सांगितलं. दुसऱ्या दिवशी अजित पवारांनी तुम्हालाच नाशिक लढवावे लागेल असं सुचवलं आणि आम्ही मतदारसंघात येऊन कामाला लागलो असं भुजबळ म्हणाले. त्यानंतर मात्र इतर ठिकाणच्या उमेदवारांची घोषणा होत होती, पण नाशिकची घोषणा होत नव्हती. म्हणून मी देवेंद्र फडणवीसांकडून कन्फर्म केलं तर त्यांनी तुमचं नाव अमित शहांनी सुचवलं आहे असं सांगितलं. पण तीन आठवडे झाले तरी निर्णय होत नसल्यानं मी माघार घेत असल्याचं भुजबळ म्हणाले. अर्थात हे झालं थोडक्यात. भुजबळ बोलता बोलता अशा अनेक गोष्टी बोलून गेले ज्यामुळे एकनाथ शिंदेच्या अडचणीत वाढ होताना दिसू शकते. म्हणजे नेमकं कसं, तर भुजबळांच्या सांगण्याचा सूर असा होता की फडणवीस सहमत होते, अजितदादा आणि राष्ट्रवादी पक्षाची माझ्या नावावर सहमती होती आणि माझी व्यक्तिगत लढण्याची इच्छा नव्हती, पण अमित शहांनीच माझं नाव सुचवलं होतं. पण तिथे एकनाथ शिंदे होते आणि त्यांनी इथे आमचे स्टँडिंग खासदार आहेत असं सांगितलं होतं. पण अमित शहांनी त्यांना आम्ही गोडसेंना समजावू असं सांगितलं होतं असाही दावा केला.
थोडक्यात अमित शहांनी सुचवून देखील एकनाथ शिंदे ऐकत नाहीत हे भुजबळांना सुचवायचं होतं का, असा प्रश्न विचारला जातोय. कारण अमित शहांनी नाव सुचवलं, फडणवीस आणि दादांनी संमती दिली, तरीही नाव जाहीर झालं नाही. आता याचं प्रमुख कारण देखील पुढे जाऊन एकनाथ शिंदेच्या पुत्रप्रेमावर येऊ शकतं. कारण या घडामोडी भुजबळांच्या सांगण्यानुसार होळीच्या दिवशी म्हणजेच चोवीस मार्चच्या दरम्यान झाल्या होत्या. तर श्रीकांत शिंदेंनी हेमंत गोडसेंच्या नावाची घोषणा तेरा मार्च रोजी केली होती. श्रीकांत शिंदेंनी घोषणा केल्यानंतर आता जागेवरून माघार घेणं हे एकनाथ शिंदेंसाठी अडचणीचं ठरलं असतं. त्यामुळं एकनाथ शिंदे नाशिकच्या जागेचा हट्ट लावून धरणं स्वाभाविक होतं. दुसरी गोष्ट म्हणजे जर एकनाथ शिंदेंनी हा हट्ट नाशिकच्या जागेसाठी लावून धरला असेल तर मग तो रत्नागिरी सिंधुदुर्गसाठी का लावून धरला नाही, असा प्रश्न सामंत बंधू एकनाथ शिंदेंना विचारू शकतात. तसंच तिकीट कट करण्यात आलेले हेमंत पाटील, कृपाल तुमाने, भावना गवळी हे स्टँडिंग खासदार देखील शिंदेंना आपल्या मुलाचा शब्द खाली पडू नये म्हणून शिंदेंनी ताणलं तर शिंदेंनी आमच्या उमेदवारीबाबत तो हट्ट का केला नाही, असा प्रश्न या तिकीट कट झालेल्या उमेदवारांना पडू शकतो. साहजिकच नाशिक पदरात पाडून घेत असताना दुसऱ्या जागा गमावताना श्रीकांत शिंदे कनेक्शन एकनाथ शिंदेंसाठी अडचणीचं ठरू शकतं. भुजबळांनी शिंदेंसमोर निर्माण केलेली दुसरी अडचण म्हणजे महायुतीचा उमेदवार इथून मागे पडेल हे परसेप्शन स्वतःच बोलून दाखवलं. मविआच्या उमेदवारानं प्रचारात आघाडी घेतलेली आहे. तीन आठवडे होऊनही निर्णय होत नाही. इतक्या उशिरा उमेदवारी जाहीर झाल्यास अडचणी येऊ शकतात असं सांगत भुजबळांनी उमेदवारीतून माघार घेतली. पण त्याचवेळी नाशिक आता महायुतीसाठी कठीण आहे हे परसेप्शन देखील उभं केलं. त्यासाठीचं महत्त्वाचं कारण लागलेला उशीर हे सांगण्यास देखील ते विसरलेले नाहीत. त्यामुळे शिंदेंच्या हट्टानं शिवसेनेकडे जागा गेली तरी ती अडचणीत येत असल्याचं एक प्रकारे भुजबळांनी सुचवलं. आता भुजबळांच्या प्रेसमुळे फक्त शिंदे अडचणीत आले आहेत का, तर नाही, भाजप देखील भुजबळांच्या भूमिकेमुळे अडचणीत येऊ शकते. कशी, तर एकतर अमित शहांचा हस्तक्षेप भुजबळांनी माध्यमांसमोर बोलून दाखवला, त्यामुळे जागा वाटप हे केंद्राच्या हस्तक्षेपामुळेच ठरत असल्याचं त्यांनी दाखवून दिलं. अजित पवार किंवा एकनाथ शिंदे यांच्या मर्जीनं नाही तर अमित शहांच्या मर्जीनं राष्ट्रवादीसह शिंदेंचे उमेदवार ठरत असल्याचं दाखवून दिल्यानं कुठेतरी भाजपच्या देखील अडचणी वाढू शकतात. कारण महाराष्ट्र धर्म हे नॅरेटिव्ह सध्या मविआकडून पुढे आणलं जात आहे. प्रादेशिक पक्षांना जास्तीत जास्त जागा सोडून काँग्रेसनं देखील एक प्रकारे महाराष्ट्र धर्माचं नॅरेटिव्ह उभा करण्याचं काम या निवडणुकीतून केलेलं आहे. अशावेळी अमित शहांच्या हस्तक्षेपाची, त्यातही त्यांच्या इशाऱ्यानुसारच अजित पवार आणि एकनाथ शिंदे उमेदवार ठरवत असल्याचं मत उघडपणे तयार होऊ शकतं. याचसोबत कुठेतरी शिंदे आणि भाजप यांच्यात दुरावा झाला आहे. शिंदे भाजपचं ऐकत नाहीत, जागा सोडूनही तसा शब्द देऊनही शिंदे वेळ लावत आहेत असं सांगून एक प्रकारे शिंदे आणि भाजपमध्ये सर्व काही सुरळीत चालू नाही हे समोर आणण्यास देखील भुजबळ विसरलेले नाहीत.
त्यामुळेच त्यांनी माझं नाव अमित शहांनी सुचवलं त्याबद्दल त्यांचे आभार मानतो असं म्हणत शेवट केला, जेणेकरून ब्लेम गेम शिंदेंच्या पारड्यात जाऊ शकतो. आता शिंदे नाशिकची जागा घेण्यात यशस्वी ठरले तरी भुजबळांची समजूत काढणं शिंदेंना किती सोपं जातं यावरच पुढची गणितं ठरू शकतात. समजा इथला निकाल वेगळा लागलाच तर तुम्हीच उशीर केला हे कारण आज मात्र भुजबळांनी महायुतीसमोर सेट करून ठेवलं आणि इतर जागांवरून मार्ग लवकरात लवकर काढण्याचा वडीलकीचा सल्ला शिंदेंना देऊन टाकला असं म्हणता येईल. तुम्हाला काय वाटतं, भुजबळांनी शिंदेसह महायुतीला डॅमेज केलं का? तुमचं मत कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.